जरा फास्ट घ्या, जाऊ दे आम्हाला तक्रार घ्या.
या की, या की पुढं.
या.
रोल का? अकलूज नगर परिषदेची निवडणूक सु अंतिम टप्प्यात आहे. आज मतदान होत होतं. प्रभाग क्रमांक सात मध्ये असं काय घडलंय, तुम्ही जरा नागरिकांशी सा संपर्क साधा.
त्या ठिकाणी प्रभाग क्रमांक सातमध्ये जी वोटिंगची मशीन होती त्या त्याला पूर्णपणे नाव काय त्यांचं, अंबादास पाटोळे, भारतीय जनता पक्षाचे हे कार्यकर्ते आहेत
अंबादास पाटोळे मग
आणि पोलिंग एजंट आहेत आणि आमच्या उमेदवार काय अंकिता पाटोळे यांचे ते पती आहेत आणि श्रीकांत श्रीकांत दोरकर अतिशय गुंड प्रवृत्तीची ही पूर्ण जी सिच्युएशन आहे आणि अतिशय लोकशाहीला काळिंबा फासणारी ही प्रवृत्ती आहे असं मला वाटतं.
पोलिंग एजंट आहेत श्रीकांत दोरकर.
नेमकं काय घडलंय, काय झालंय ते जरा अगोदर समजावून सांगा.
मशीन त्या ठिकाणी मी नगराध्यक्षपदाची उमेदवार आहे, मला साहेबांनी आत बोलून ती मशीन दाखवली. त्या मशीनचा पूर्णपणे चुरा झालेला आहे, पूर्णपणे ती उद्ध्वस्त झालेली आहे मशीन त्या.
टेन्शन टेन्शन
आणि मला असं वाटतं की याच्यामध्ये त्यांचं काहीतरी इंटेन्शन असू शकतं किंवा आहे आणि ह्या दोघांनी मिळून ते कृत्य केलेलं आहे. आणि आमची ही मागणी आहे की फेअर फेअर मतदान व्हावं.
मतदान
अ, एकंदरीतपणे ही सगळी घटना घडल्यानंतर तुम्ही निवडणूक आयोगाकडे काय तक्रार केलेली आहे? तुमचं तक्रार त- त्यांनी दखल घेतलेली आहे?
तोंडी केली आम्ही.
आम्ही ॲप्लिकेशन दिलेलं आहे. त्या ठिकाणी आम्ही मुख्यमंत्री साहेबांना, पालकमंत्री साहेबांना पण ॲप्लिकेशन देणार आहे, निवडणूक आयोगाला पण देणार आहे आणि आमच्या लेवलवरती आम्ही ॲक्शन घेणार आहे.
निवडणूक आयोगाला, कलेक्टर साहेब.
निवडणूक निर्णय अधिकारी त्यांचं काय म्हणणं येत आहे?
निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना आम्ही मशीनबद्दल विचारणा केली, आम्हाला त्या ठिकाणी डेटा प्रोव्हाइड करा जे काही आत्तापर्यंत झालं आहे. त्यानंतर मशीनचा जो काही नंबर वगैरे आहे, बॅटरी नंबर वॉटेवर, सगळं काही आम्ही त्यांना मागितलेलं आहे आणि त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे की ते प्रोव्हाइड करतील, पण अजूनपर्यंत आमच्यापर्यंत काही पोचलेलं नाही आहे आणि आम्ही अजूनही डाऊटफुल आहोत. सो आम्ही पुढे ॲक्शन्स घेणार.
माईक द्या.
माईक जरा खाली धरा की. तोंडावर
तो तुम्ही माईक लईच वर घेताय, एवढ्या वर असतोय.
तोंडावर जातो.
आवाज येत नाही हो. पुढे या.
तुम्ही जरा थोडं असं.
हां,
नमस्कार, मी प्रभाग क्रमांक सात ब चा उमेदवार आहे. माझं नाव क्रांतिसिंह किशोरसिंह माने पाटील आहे. आज जो प्रकार घडला, अंबादास पाटोळे नावाचा जो व्यक्ती आहे, जो भाजपाचा उमेदवार जे प्रभाग क्रमांक सात अ चे आहेत, त्यांचा मिस्टर देखील आहेत ते, त्यांनी आत गेल्यावर बटन दाबत नाही असं कारण सांगून बॅलेट युनिट उचलून खाली फेकलं आणि गोंधळ केला.
मग तुम्ही निवडणूक आयोगाकडे काय तक्रार वगैरे, तुमचं काय ॲप्लिकेशन वगैरे?
आम्ही निवड निवडणूक आयोगाकडे रिस रितसर तक्रार केलेली आहे. आम्ही त्यांना सांगितलेलं आहे की सदर माणसावर, त्या व्यक्तीवर गुन्हा दाखल व्हावा आणि कडक कारवाई करावी.
बॅलेट युनिट की वोटिंग मशीन?
ब बॅलेट युनिट जे ब ज्याच्यावर आपण मतदान करतो ते मशीन.
ही घटना ज्यावेळेस घडत होती त्यावेळेस तुम्ही उमेदवारापैकी कोण होता तिथं?
हो, मी होतो तिथं. आत रूममध्ये नव्हतो पण बाहेर होतो.
काय खरं अं, ही सिच्युएशन बघितल्यानंतर दहशत कोणाची आहे असं काय सांगणार तुम्ही?
आता तुम्हाला तुम्हीच हा प्रश्नाचं उत्तर तुम्हीच दिलं आहे. कोणाच्या ह्याच्यावरनं दिसतंय दहशत कोणाची आहे वा काय वाटतंय त्यांना, त्यांचा निश्चित त्यांना दिसतंय आपली हार व्हायला लागली, काहीतरी व्यत्यय आणायचा आणि कसं तरी करून मतदानावर प्रभाव पाडायचा, मतदारांना दिशाभूल करायची, असं चालू आहे आता प्रकार त्यांचे.
अडथळा आला का वोटिंगला काय?
आत सकाळपासून आतापर्यंत काही अडथळा नव्हता वोटिंगला.
मशीन फोडल्यानंतर काय मतदान स्थगित झालं का काय?
मशीन फोडल्यानंतरनं एक साधारणतः अर्धा ते पाऊण तास, एक तासभर सगळं मतदान स्थगित होतं, बंद होतं.
त्याच्या जागी दुसरी मशीन ॲडजस्ट झाली लगेच.
निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांनी ते येऊन एक साधारण पंचेचाळीस ते एक तासाभरात येऊन त्यांनी मशीन ॲडजस्ट करून दिलेली आहे.
एक तास वाया गेलेला त्याचं काय आता?
आम्ही निवडणूक आयोगाला विनंती केली की सदर जो एक तास वाया गेलेला आहे तो आम्हाला वाढवून द्यावा.
फेर मतदानाची वगैरे काय तुम्ही मागणी करणार आहे का?
फेर मतदानाची मागणी नाही, जो एक तास वाया गेलेला आहे तो एक तास फक्त आम्हाला जर वाढवून दिला तरी खूप आहे. मतदार जो रखडला आहे, थांबलेला आहे खूप वेळ, त्यांना वेळ मिळाला तर आहे निश्चितच हे मतदान नीट यशस्वीरित्या पूर्ण होईल.
तुम्ही आरोप केले भारतीय जनता पार्टीचे जे सात मधले उमेदवार आहेत अंकिता पाटोळे, त्यांचे पती होते ते?
हो, त्यांचे पती होते ते, ते त्यांचे पती होते व उमेदवार प्रतिनिधीसुद्धा होते ते. आणि ते स्वतःचं मतदानही देखील नव्हते ते करत, ते त्यांच्या स्वतःच्या मतदानाला आले नव्हते, त्यांच्या आजींचं मतदान म्हणून ते आत आले, त्यांना घेऊन त्यांना बाजूला ठेवून ते स्वतः आत गेले मतदान करायला.
तुमच्या प्रभागात ही घटना घडलेली आहे, तुम्ही काय सांगाल यावर?
यावर आम्ही सांगाल की जी आतमध्ये जी घटना घडली त्याच्यावर काहीतरी झा होल व्हायलाच पाहिजे.
काय घडलं आतमध्ये, काय घडलं?
मशीन फोडली त्यांनी डायरेक्ट, तर त्याच्यावर कारवाई काहीतरी झालीच पाहिजे. आणि आम्हाला लोक हो, तक्रार केली आहे आम्ही, केली.
तुम्ही तक्रार केलेली तशी?
मी काय सांगू?
तुम्ही नको, तुम्ही शांत राहा.